किलोमीटरवर साहेबांनी खूप लोक बाहेर पडून आहे, खूप अडकलेले आहेत. मला खात्री आणि विश्वास आहे. मला बरंच बोलायचं होतं, त्या ठिकाणी बोलत नाही. बरेच नेत्यांना बोलायचं आहे. या ठिकाणी देशाचे पंतप्रधान येणाऱ्या 23 नोव्हेंबर रोजी, 23 नोव्हेंबर रोजी नांदेडला येणार आहे. मला तमाम समाजाला आता या ठिकाणी नांदेडच्या वतीनं विनंती करायची आहे. आपण 5 लाख इतका सहीचं पत्र या देशाच्या पंतप्रधानाला आपण या ठिकाणी देणार आहोत. त्याच्या सभेला न जाता, त्याच्या सभेला न जाता 5 लाख इतक्या सहीचं पत्र आपल्याला द्यायचं आहे. यानंतर आपण आरक्षणाचा मुद्दा सोडणार नाही. मराठवाड्याचा या ठिकाणी मेळावा होणार आहे. संभाजीनगरला 14 तारखेला लागलाय. येणाऱ्या विधानसभेच्या नागपूरच्या महाअधिवेशनावर आजच मी आपल्या समोर सगळ्यांच्या वतीनं, समाजाच्या वतीनं किमान 1 करोड इतका, किमान 1 करोड इतका महाराष्ट्राच्या नागपूरच्या महाअधिवेशनावर आपल्याला मोर्चा न्यायचा आहे. त्याची सुद्धा तयारी करणं गरजेचं आहे. एवढंच बोलतो. आपण खूप उन्हामध्ये आहात, त्याबद्दल तुमचे मी ऋण व्यक्त करतो. पाऊस उघडलाय, ऊन सहन करा, आपल्याला आदत आणि सवय आहे, म्हणून सगळ्यांना मानाचा मुजरा करतो. आयुष्यामध्ये ज्या ज्या वेळेस ही कृती समिती आपल्याला या ठिकाणी बोलवेल, आपण यावं अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल, जय भीम, जय मल्हार, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. सेवालाल महाराज की। एसटी आरक्षण आमच्या हक्काचं, एसटी आरक्षण आमच्या हक्काचं. तावडो लागरोच काई, पाणी लागरोच काई? ये नंतर लगेच सन्माननीय युवा नेतृत्व, एक समाजेर धुरा सन्माननीय रोहिदास जाधव भाऊ विनंती करू की आपण विचार 3 मिनिटे प्रकट करू.
आजेर बंजारा समाजेर महाएल्गार मोर्चार उपस्थित तमार हमार सेर दीक्षा गुरु परमपूज्य प्रेमसिंगजी महाराज, सन्मान्य व्यासपीठ, या ठिकाणी आयोजक नांदेड जिल्हा, मराठवाडा राज्यभर आणि परराज्यात आयोजक से आपण पदाधिकारी, से हमार याडी भेने, से भाईबंद, युवक युवती, डाये साडे, से नायक कारभारी, आपण से मोठ्या संख्येने या ठिकाणी आयो छो। आज खूप लोक या ठिकाणी बोलेवाळ छ। विषय सेरो आपलो एकच छ। आणि हम जे नांदेड जिल्हा कृती समिती या ठिकाणी जे आपण हाक दिले, वो हाके आपण हो के। आणि आज आपण मनक्या नावडरो कोनती, आजी 50% लोक आपण भारती आरे छ, पोलीस वाळेर फोन छ, कार्यकर्तावर फोन छ, चारी वडी नांदेड जाम वेगो छ। ये मोर्चा दखल ये राज्य मुख्यमंत्री लेणू लागे। आपण रीतसर मागणी छ, सनदशीर मागणी छ आणि आपणेन ही मॉब दखलेर बाद आपणेन आतेती ही उत्साह आता न थमाडता आपणेन जिल्हाधिकारी कार्यालय ले जायेर छ। ओर सारू मोर्चा माय जोड मार से याडी भेन भाई बंध सेन विनंती छ की आपण आता कोई न थांबता से आपण मोर्चा से मान्यवर बोलेर बाद आपण सेन जिल्हाधिकारी, माननीय जिल्हाधिकारी नांदेड आपण निवेदन द्यायचं, ओतून आपण जायचं। म ज्यादा बोलेवाळो कोनी, खूप मोठे मनक्या, खूप विद्वान मनक्या, खूप तज्ञ मनक्या, आरक्षण बाबतीत जे अतिशय माहिती छ असे लोक, जाणकार लोक या ठिकाणी छ, या ठिकाणी बोलायला संधी दिले, बहुत बहुत आभार। जय हिंद, जय सेवालाल, जय महाराष्ट्र।
निर्माण महासमिती ॲडव्होकेट रामराव नाईक साहेब विनंती करतो, आपण विचार 2 मिनिटे मांडा.
जय सेवालाल, जय सेवालाल। खरं म्हणजे आबा डॉक्टर बीडी साहेब, हमारो भाई रोहिदास जाधव विषय नाम लिदो छ, वो सेज मान्यवर, जे जे रेगे छ वोई मान्यवर, बंधू, याडी भेने, नायक, कारभारी, डावे साणे से उपस्थित तरुण मित्र। खरं म्हणजे अब आता आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, मुंबई, महाराष्ट्र बाहेर से प्रमुख नेता आता बोलेवाळ छ। म तमारो जास्त वेळ लेवाळो छेनी। फक्त म तमेन ये कार्यक्रमे तम नुसता व्हॉट्सअप, फेसबुके पर आयचो, ये बात सेरो म आभार मानू छु आणि आताच थांबू छु। जय सेवालाल।
निर्माण सन्माननीय आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेबांना विनंती करू छू की आपण विचार मांडणो. देताई प्रकाश राठोड विनंती करतो की आपण विचार मांडणो.
ते मार नांदेड नगरी ननक्या मोठे नायक कारभारी नसाबी हसाबी गुरु प्रेम सिंग महाराज आणि राज्य माहिती आणि सन्माननीय आमदार आणि खासदार आणि हेटा बेट्याचा कोण मार भाई तमने सेना मारो सप्रेम जय सेवा।